काल जी काही घटना घडलेली आहे ती अतिशय निंदनीय आहे, कारण लोकशाहीला काळिंबा फासलेला आहे. तुम्ही तुम्ही संविधानिक पदावर बसलेले असताना गावगुंड पाळून तुम्ही जो सर्वसामान्य कार्यकर्त्यावर जो अटॅक केलेला आहे आणि तुम्ही एकट्याला गाठून तुमचे दहा माणसं जर मारत असतील आणि पोलिसांना जर धक्काबुक्की करत असतील तर महाराष्ट्राला बिहार म्हणायचं का? हा एक महिला भगिनी म्हणून माझा प्रश्न आहे पालकमंत्र्यांना. कारण तुम्ही जी हे चालवलंय हे लोकशाहीला कुठंतरी धरून चाललंय का, हा प्रश्न तुम्ही स्वतःलाही विचारू शकता. काल जी घटना घडलेली आहे अतिशय मी म्हणते पूर्ण भारतामध्ये सुद्धा अशी घटना पहिली असेल, जी ई व्ही एम मशीनची तोडफोड करणे आणि खुने म्हणजे खुनाच्या वाट म्हणजे केल्यासारखं तुम्ही जे कार्यकर्ते सर्वसामान्य आहेत, जे फक्त आपल्या लोकशाहीला धरून जे काम करतायत किंवा कुठं गलिच्छ पर प्रकार होऊ नये किंवा कुठेही बूथ काबीज होऊ नये यासाठी जर प्रयत्न करत असताना जर तुम्ही अमानुष मारहाण करताय तर या गोष्टीचा जाहीर निषेध करतोय. आणि एक मराठा भगिनी म्हणून मराठा आंदोलनामध्ये सक्रिय सहभाग माधव जाधव आप्पा यांनी घेतलेला होता, त्याचा वचपा काढण्यासाठी तर हा सगळा प्रकार झाला नाही का, हा माझा प्रश्न पूर्ण महाराष्ट्राला आहे. का जरांगे पाटलाच्या ते जवळ होते, जरांगे पाटलाच्या प्रत्येक आंदोलनात ते सहभागी होते, आमरण उपोषण त्यांनी स्वतः केलं होतं, याचा तुम्ही गैरफायदा घेतलाय का? किंवा तुम्ही ज्यावेळेस आमच्या मराठा बांधवाची आत्महत्या झालेली होती गिरवलीच्या, त्यावेळेस त्यांनी पूर्ण पुढाकार घेतला होता, त्यांना निधी मिळवून दिला, याचा वचपा तर काढला नाही का? ह्या सगळ्या गोष्टीचा तुम्ही आम्हाला म्हणजे एक तुम्ही पत्रकार परिषद घेऊन आम्हा मराठा बांधवाला या बाबतीतला न्याय द्यावा हे मी एक आज लोकशाही मार्गाने मागते. पण ह्या गोष्टीवर जर कुठेही विचार नाही झाला तर आम्ही या तोडीस तोड एक महिला भगिनी म्हणून किंवा महिला आमची समिती म्हणून, संघटन म्हणून आम्ही तुमच्या पर्यंत पोहोचू शकतो, हेही मी ह्याच्यातून इशारा देऊ इच्छिते. कारण हे जे कालचा प्रकार झालेला आहे तर अमानुष आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जी लोकशाहीसाठी संविधानिक पदावर तुम्हाला ठेवलेला आहे किंवा लोकांनी तुम्हाला निवडून दिलेलं आहे, आताही तुम्हाला लोक निवडून देणार आहेत, त्यात काही वाद नव्हताच, पण तुम्ही लोकशाही मार्गाने हे सगळं होऊ द्यायला पाहिजे होतं. कुठंही तुम्ही म्हणजे तुम्ही विकास केलेला आहे, तुम्ही कृषी मंत्री आहात, पालकमंत्री आहात, तर ह्या गोष्टी तुम्ही उलट होऊ न देता तुम्ही पुढाकार घ्यायला पाहिजे होता. किंवा कुठंतरी एखादं स्टेटमेंट कालच्या काल झालेल्या प्रकारापासून एक अठरा ते एकोणीस तास झाले त्या घटनेला, तरीही तुमचं एक स्टेटमेंट आलं नाही, ही एक निंदनीय गोष्ट आहे. तुम्ही संविधानिक पदावर आहात, पालकमंत्र्यांना एकच विनंती ह्या गोष्टीतून करते की ह्या सगळ्या गोष्टीचा मराठा समाजाला न्याय मिळावा एवढीच विनंती करते, अन्यथा आम्ही तीव्र आंदोलनाचा इशारा याच माध्यमातून देते.
काल विधानसभा परिषदेच्या मतदानामध्ये मतदान सुरू असताना जो काही हल्ला ॲडव्होकेट माधव जाधव साहेबांवर झाला तो अतिशय निंदनीय अशी घटना आहे असं म्हणता येईल. यासाठी आम्ही सर्व समाज बांधवांनी मिळून या ठिकाणी आज निवेदिका दाखल केलेली आहे. या क्लिपमध्ये ज्या व्हायरल होत आहेत सोशल मीडियावर त्याच्यामध्ये स्पष्टपणे दिसून येत आहेत, गुन्हेगार दिसत आहेत, गुन्हेगारांसोबत जे पोलीस आहेत ते देखील त्या ठिकाणी कोणत्याही प्रकारची ॲक्शन घेत नाही आहेत. आणि यामधून आपल्याला एक लक्षात येतं की जे एकशे बावीस गावं किंवा एकशे बावीस जे बूथ सांगितलेले होते ते संवेदनशील जे आहेत ते कशामुळे होते. आणि याबरोबरच अतिशय निंदनीय अशी घटना आहे की ही जी परळी विधानसभा म्हणता येते ती पालकमंत्र्यांच्या अखत्यारीतील आहे आणि तरीही असं असून देखील देखील अतिशय निंदनीय अशी घटना या ठिकाणी घडलेली आहे. जर याच्या विरोधात जर कोणत्याही प्रकारची दखल घेतली गेली नाही तर आम्ही सर्व समाज बांधव रस्त्यावर उतरून या याच्या विरोधात बंद जाहीर करणार आहोत किंवा उपोषण करणार आहोत. त्यामुळे प्रशासनाने याची दखल घेऊन लवकरात लवकर याचा निर्णय घ्यावा. आणि जे
तो व्हिडिओमध्ये दिसतोय सर्वांना, त्याला त्याने जो माधव जाधव सरांना अमानुषपणे म्हणजे मारहाण केली त्या त्याला तात्काळ अटक करण्यात यावं आणि त्याच्या विरुद्ध तात्काळ गुन्हा नोंद करण्यात यावा. कुठं लपून बसला असेल उंदराच्या बिळामध्ये कुठेही त्यांना म्हणजे तात्काळ हुडकून काढून त्याला हे करण्यात यावं. कुठल्या साध्या एखाद्या म्हणजे तुम्ही फक्त राजकारणावर राजकारणाचा एखादा दबाव कला बळी पडून किंवा कुठल्याही प्रकारे असं न करता एखाद्या सामान्य माणसालाही तुम्ही असं दडपशाहीखाली म्हणजे तुम्ही दाबू शकता. तर त्या माणूस जो व्हिडिओमध्ये दिसतोय कैलास फड नावाचा, त्याचा तो दिसत असताना त्याला तुम्ही अटक करत नाहीत म्हणजे ही कुठली पद्धत आहे वागण्याची म्हणजे? तर त्याला तात्काळ अटक करण्यात यावी.
निवडणुकीच्या दरम्यान जी घटना झाली त्या घटनेचा सर्वप्रथम मी जाहीर निषेध करतो, कारण आपण लोकशाहीमध्ये या ठिकाणी सर्व प्रक्रिया पूर्ण करत असताना आपले लोकप्रतिनिधी निवडून देत असताना आपल्यावर ही खऱ्या अर्थानं जर वेळ येत असेल तर खरं खऱ्या अर्थानं ही लोकशाहीला काळीमा फासणारी घटना घडलेली आहे. येणाऱ्या काळामध्ये आपल्या जिल्ह्यात या विभागाचं नाव अशा पद्धत असेल तर ते आपल्यासाठी खऱ्या अर्थानं एक निषेधार्ह बाब आहे. त्यामुळं या घटनेच्या माध्यमातून ज्या व्यक्तीने त्या ठिकाणी कृत्य केले त्याला कठोर असं शासन झालं पाहिजे, त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे, अशा पद्धतीची या ठिकाणी मागणी करतो.
काल विधानसभा निवडणुकीच्या दरम्यान परळी येथे आमच्या पक्षाचे नेते तथा सामाजिक कार्यकर्ते, एक सुप्रसिद्ध विधिज्ञ ॲडव्होकेट जाधव जाधव साहेब माधव जाधव साहेब यांना विनाकारण मारहाण करण्यात आलेली आहे. त्या मारहाणीचा व्हिडिओ आपण पाहिलं की सर्व सोशल मीडियावर, न्यूज मीडियावर पण दिसत आहे. खरं तर अशा प्रकारे निवडणुकीमध्ये व्यत्यय आणणे, लोकांना दाबदडपशाही करणे हे अतिशय चुकीचं आहे. लोकशाही तत्वाचा ला एक प्रकारे काळीमा फासण्याचं काम काल झालेलं आहे. आणि हे सगळं होऊन देखील जो व्यक्ती मारतोय तो त्या व्हिडिओमध्ये दिसतोय, सर्व दिसतोय. प्रशासनानं ना त्या व्यक्तीला निवडणूक प्रक्रियेतून बाजूला काढलं किंवा ना त्याच्यावर कुठला गुन्हा दाखल केलाय. त्यामुळं आम्ही आज सगळ्यांनी या ठिकाणी उपजिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिले की तात्काळ त्या व्यक्तीला पकडून त्याच्यावर गुन्हा दाखल व्हावा. त्यांनी गंभीर असं कृत्य केलेलं आहे. निवडणुकीत फक्त त्याच्यामध्ये निवडणुकीत अडथळाच आलेला नाही, तर एक जबर हिंसा एक प्रकारे तिथं केलेली आहे. एक प्रकारे आमच्या कार्यकर्त्यांना मध्ये जरब बसवण्यासाठी किंवा आमच्या कार्यकर्त्यांवर दबाव निर्माण करण्याचा देखील हा प्रयत्न झालेला आहे. त्यामुळं आम्ही सगळेच लोक या ठिकाणी निवेदन दिलेलं आहे आणि आमची प्रशासनाला आग्रहाची विनंती आहे की तात्काळ त्या व्यक्तीला अटक करण्यात यावी, कार्यवाही करण्यात यावी आणि जो जोपर्यंत हे होणार नाही तोपर्यंत आम्ही आता निवेदन देतोय. आम्ही पण पुढच्या टप्प्यामध्ये आम्ही सर्व मिळून आंदोलनाची दिशा ठरवू. हे लोकशाहीला काळीमा फसवण्याचं काम आहे. ह्याच्यामुळं फक्त परळी मतदारसंघाचंच नाही तर एकूण बीड जिल्ह्याची बदनामी राज्यभर होतीये, याचा आम्हाला मनापासून वाईट वाटतं.
काल परळी येथील माधवआप्पा जाधव यांच्या मारहाणीच्या घटने संदर्भात आज अंबाजोगाई येथील व्यापारी बांधव, हमाल, मापाडी यांच्या सर्व संघटनेतर्फे.